स्वामी टेऊराम महाराज यांच्या 138व्या जयंती सोहळ्यानिमित्त गेल्या 40 दिवसांपासून स्वामी प्रेमप्रकाश मंदिरामध्ये चालीहो उत्सव सुरू होता. दररोज मंदिरामध्ये ग्रंथ वाचन, भजन, कीर्तनासह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. शेवटच्या दिवशी स्वामी टेऊराम महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. करवी तालुक्यातील गांधीनगर हे सिंधी समाजाचं वास्तव्य असलेलं शहर आहे. श्रेष्ठ संत स्वामी टेऊराम यांच्या 138व्या जयंतीनिमित्त गेली 40 दिवस स्वामी प्रेमप्रकाश मंदिरामध्ये चालीसो उत्सव सुरू होता. रोज सकाळी मंदिरामध्ये अभिषेक, पूजा आणि ग्रंथवाचन असे विविध कार्यक्रम सुरू होते. या उत्सवाच्या 39व्या दिवशी मंदिरामध्ये स्वामी टेऊराम महाराज यांची लीला जिवंत नाटिकेच्या माध्यमातून सादर करण्यात आली. माता कृष्णादेवी यांनी पुत्ररत्न प्राप्तीसाठी 40 दिवस उपवास ठेवून दररोज धर्मग्रंथाचं वाचन, पूजा विधी करून देवाचा धावा करत असत. 40व्या दिवशी त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालं. आईच्या गर्भात असतानाच त्यांना अध्यात्माचे धडे मिळाल्यानं ते लहानपणापासूनच धार्मिक कार्यक्रमात सक्रिय राहिले. आध्यात्मिक आसुदाराम महाराज यांच्याकडून दीक्षा घेऊन त्यांनी धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. जयंती दिवशी सकाळी स्वामी प्रेमप्रकाश मंदिरामध्ये अभिषेक, पूजा अर्चा, सत्संग, कीर्तन, होम हवन कार्यक्रम संपन्न झाले. सायंकाळी बालकलाकार सक्षम कटारिया, धीरज कटारिया आणि राजेश कटारिया यांचा रंगारंग कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर स्वामी टेऊराम महाराज यांचा केक कापून फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये उत्साहात जन्मदिवस साजरा केला. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रेमप्रकाश मंदिराचे प्रमुख बलराम सावलानी, अशोक संतानी महाराज यांच्यासह प्रेमप्रकाश मंदिराचे सेवाधारी उपस्थित होते.